नमस्कार बालमित्रांनो, गोष्टी त्यांच्या ज्यांनी हे विश्व बदलले या सदरामध्ये पुन्हा तुमचे एकदा स्वागत. आज आपण अशा एका व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांना इंग्रजी साहित्यातील सर्वकालीन सर्वोत्तम महान लेखक मानले जातं. हो, आज आपण विल्यम शेक्सपियर यांची माहिती जाणून घेणार आहोत. विल्यम शेक्सपियर यांचा जन्म स्ट्रॅटफोर्ड अवॉन, इंग्लंड येथे झाला. त्यांच्या जन्मतारखेविषयी निश्चित असं मत नसलं तरीसुद्धा अनेक विद्वान असं मानतात की 23 एप्रिल 1564 रोजी त्यांचा जन्म झाला. तेथीलच किंग्स न्यू स्कूल, स्ट्रॅटफोर्ड येथे त्यांचं शिक्षण झालं असं मानलं जातं. शेक्सपियर यांच्या प्रारंभिक जीवनाविषयी फारशी माहिती उपलब्ध नसली तरीसुद्धा ॲना हॅथवे यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला आणि त्यांना 3 अपत्य होते असे सर्वज्ञात आहे. बालमित्रांनो, 1590च्या काळास केली. त्यांनी जवळजवळ 37 नाटकं लिहिली. या नाटकांना इंग्रजी साहित्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शेक्सपियरला जर वगळलं तर इंग्रजी साहित्याचा आपण विचारच करू शकत नाही. शेक्सपियर यांनी त्या काळामध्ये लॉर्ड चेंबरलेन्स मेन नावाचे एक कलाकारांचा गट स्थापन केला, ज्याला पुढे लॉर्ड किंग्ज मेन या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांनी अनेक प्रकारची नाटके लिहिली. यामध्ये त्यांनी सुरुवातीला ऐतिहासिक, त्यानंतर विनोदी, मग दुःखात्मक आणि काही ट्रॅजिक कॉमेडी अशा पद्धतीचं लिखाण त्यांनी केलं. ज्या कालखंडामध्ये शेक्सपियर यांचा जन्म झालेला होता किंवा त्यांचा काळ हा असा काळ होता ज्या काळामध्ये TV, internet अशी कुठल्याही प्रकारची मनोरंजनाची साधनं नव्हती आणि सर्वांना पुस्तके आणि नाटक हेच मनोरंजनासाठी उपलब्ध अत्यंत महत्त्वपूर्ण असं साधन होतं. शेक्सपियर यांच्या नाटकांनी त्या काळामध्ये लोकांना एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं मनोरंजनाचं साधन उपलब्ध करून दिलं. त्यांनी the globe नावाचे एक थिएटर उभारले. शेक्सपियर हे महानतम असे नाटककार, कवी आणि कलाकार म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी स्वतः लिहिलेल्या नाटकांमध्ये अभिनयसुद्धा केला. इंग्रजी साहित्याला इतका महानतम लेखक पुन्हा मिळाला नाही. त्यांनी लिहिलेल्या नाटकांमध्ये King Lear, Much Ado About Nothing, Hamlet, Henry Four, Henry चौथा अशी अनेक नाटके येतात. रोमिओ ज्युलिएट, मॅकबेथ ही सुद्धा त्यांची अत्यंत गाजलेली अशी नाटके आहेत. त्यांनी याबरोबरीनच सॉनेट नावाचा काव्यप्रकारसुद्धा जगासमोर प्रस्तुत केला. त्यांनी जवळजवळ 154 सॉनेट्स लिहिले, म्हणजेच ह्यासुद्धा कविता होत्या. त्यांच्या नाटकांचे ग्लोब नावाच्या थिएटरमध्ये सादरीकरण होत असे. यातील काही नाटकात त्यांनी अभिनयही केला. त्यांची नाटकं ही इंग्रजी साहित्याला मिळालेली एक सुवर्ण देणगी असे म्हणता येईल. त्यांचे निधन झाल्याच्यानंतर चर्च ऑफ होली ट्रिनिटी येथे त्यांचे स्मारक उभारण्यात आलेले आहे. बालमित्रांनो, इंग्रजी साहित्यामध्ये शेक्सपियर यांना वगळलं तर आपण त्या साहित्याची कल्पनाही करू शकत नाही. त्यांच्या नाटकांवर अनेकांनी PhD मिळवल्या, परंतु ते स्वतः फारसे शिकलेले नव्हते असे म्हटले जाते. त्यांनी जवळजवळ 3000 नवीन शब्द इंग्रजी साहित्याला दिले. आज त्यांच्या साहित्यावर PhD मिळवणाऱ्यांची संख्या अफाट आहे. बायबलनंतर गेल्या 400 वर्षात सर्वाधिक साहित्य हे शेक्सपियर यांचं वाचल्या गेलं. 400 वर्ष इंग्रजी साहित्यावर हुकूमत गाजवणाऱ्या या महान साहित्यिकाला शतशः नमन. याच्या पुढच्या भागामध्ये आपण गॅलेलिओ गॅलिली यांची माहिती मिळवणार आहोत. धन्यवाद बालमित्रांनो.